गणेशनगर बागलान, जिल्हा नाशिक येथील अमोल जगन्नाथ अहिरे हा पस्तीस वर्षीय युवक गेल्या आठ महिन्यांपासून बेपत्ता आहे. सदर युवक घरात कुणालाही न सांगता निघून गेलेला आहे. घरात कुठलंही भांडणतट्टा वाद झालेला नाही. युवकाच्या पाठीमागे आई, भाऊ, पत्नी, तीन मुले असा परिवार आहे. आपण जेथे असाल तेथून लवकर घरी निघून यावे. तुम्हास कोणीही रागवणार नाही. तसेच काही अडचण असल्यास घरी अथवा पोलिसांशी संपर्क साधावा. वरील फोटोतील युवक कोणालाही कोठेही आढळल्यास जायखेडा पोलीस स्टेशन अथवा त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य पाच या त्याच्या घरातील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन त्याच्या कुटुंबियांकडून करण्यात आलं आहे. जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र पवारसह श्याम मोरे, नाशिक. बातम्या आणि जाहिरातींसाठी संपर्क साधा नव्वद बावीस सत्त्याण्णव पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
बेपत्ता आहेत. आपण त्यांच्या कुटुंबियांशी बातचीत करू. बरं, तुमचा भाऊ किती दिवसापासून बेपत्ता आहे?
आठ महिन्यापासून.
तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार वगैरे दिलेली आहे?
हो, दिलेले.
किती दिवस झाले?
आता तरी बी म्हणजे आठ महिने झाले तक्रार.
तुम्ही पोलीस स्टेशनशी काही संपर्क साधला का त्याच्यानंतर?
नंतर पोलीस स्टेशन फोन केलं होतं, पण त्यांनी म्हणजे अजून काही तपास लागलेला नाही आज सांगत.
मग त्यांनी काय सांगितलं? बरं बरं. त्यांना किती मुलं आहेत?
त्यांना तीन मुले आहेत.
काही घरात भांडणतंटा वगैरे झाला होता?
काहीच झालेलं नाही.
बरं, ठीक आहे. आणि सदर युवक कोणाला आढळल्यास महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यात कुठेही आढळल्यास स्थानिक पोलिसांशी संपर्क साधावा व योग्य माहिती देणाऱ्यास योग्य बक्षीस दिले जाईल. जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र पवारसह श्याम मोरे, नाशिक.